CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
कवी कालिदास औद्योगिक प्रशिक्षण संस्था रामटेक येथे प्रजासत्ताक दिन सोहळा उत्साहात पार पडला. सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिनाचे औचित्य साधून संविधानाचे महत्त्व व माजी प्रशिक्षणार्थींचा सत्कार सोहळा यावेळी पार पडला. कवी कालिदास औद्योगिक प्रशिक्षण संस्था रामटेक येथे प्रजासत्ताक दिन ध्वजारोहण कुंभले मॅडम यांच्या हस्ते करण्यात आले. संस्थेत विविध सांस्कृतिक कार्यक्रम घेण्यात आले. त्यात संविधानाविषयी विस्तृतरित्या माहिती राठोड सर यांनी समजावून सांगितली. उद्देशिकाचे वाचन बगमारे सर यांनी केले. तसेच जिल्हास्तरीय स्पर्धेत विजयी झालेल्या प्रशिक्षणार्थ्यांचे रामटेक I T I तर्फे सत्कार करण्यात आला. माजी प्रशिक्षणार्थी यांचे गुणगौरव करून त्यांना पुष्पगुच्छ व मानचिन्ह देऊन गौरवान्वित करण्यात आले. यावेळी संस्थेतील गटनिर्देशक मनोज धारपुरे सर, अमीन सर, संस्थेचे सर्व कर्मचारी व मोठ्या संख्येने प्रशिक्षणार्थी उपस्थित होते. सिटी इंडिया न्यूजकरिता रामटेक तालुका प्रतिनिधी हर्षपाल मेश्राम.